दादा नमस्कार.
नमस्कार.
आता एक मगाशी झाली सेमी बघितली आम्ही, जिथं मला वाटतं तुमचा घरचा साज अ, पक्षा आणि रायफल अ, कुठंतरी ही गाडी लागलेली आहे.
रायफल.
फायनलच्या आधीच गुलाल फेकला, काय बोलाल या गुलालाचा आनंद?
आम्ही प्रत्येक मैदानात आम्ही आता बिनजोड तर आम्ही घरचीच गाडी पळवतो. इथं आम्हाला अपेक्षा नव्हती राहील म्हणून आम्ही जल्लोष केला. आता किती काय नंबर येऊ दे तरी आमचा मनापूर्ण यो गुलाल आमचा आहे.
अ, बोल अ, सांगायचं तात्पर्य असं आहे की घरचा साज म्हणून असा खूप कमी मैदानामध्ये राहतोय आणि तो तुम्हाला मान मिळालेला आहे. काय बोलाल?
आम्ही घरचीच गाडी पळवतो. तुम्ही माग मागच्या वेळी पण बाईट घेतलेली का आम्ही घरचीच गाडी पळवतो, हीच गाडी पळतो.
आणि लास्टपर्यंत घरचीच गाडी बोल,
मा
घरचीच गाडी पाहिलं, बरोबर
आणि आमची स्वतःची घरचीच गाडी पळत.
आजा
ड्रायव्हर पण घरचा आमचा.
बरोबर आहे. अ, पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं, बैलांचं नाव सांगा, कारण आज हा कुठून आहे ते पण सांगा, मला तर माहिती आहे पडगे पनवेल म्हणजे मुंबईचीच गाडी आपल्या.
यो पक्ष आणि तो रायफल पडगे पनवेल मुंबईची मुंबईची
आणि नक्कीच अ, काय बोलाल तर रायफल विषयी काय बोलाल?
रायफल तर तो आमचा हुकमी एक्का येतो. हा गाडी असली तर गाडी कधीच ना सोडू शकत तो.
हुकमी एक. आणि आणि नक्कीच अ, जो तुमचा स्वतःचा ड्रायव्हर बसतोय या ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
घरचाच येतो, कधी काय आमच्याकडून पैसे मागत ना काय ना काहीच ना, तो त्याची गाडी बनवून हाकलतो.
त्यांचं नाव सांगा ना.
अरे जरे पडगे
आर एस बारामदरे पडगे पनवेल.
पडगे पनवेल.
त्यांना मी एम I D C नाव पडले.
आणि एम I D C किंग पण म्हणतात. आणि आजपर्यंत मला माझ्या घरच्याच गाडीने मला साथ दिलेली आहे. पहिला पण माझा घरचाच
सात दिली.
यो वा आमचा यो आणि दुश्मन पालाचा
पलाली पक्ष आणि दुश्मन पळाला. आज माझी घरचीच गाडी पळाला तर पक्ष आणि रायफल. आज मला पण ही अपेक्षा नव्हती की आज मी इथे दो म्हणजे गुलाल घेईन. जो आज मी असाच जल्लोष केला की फर्स्ट टाइम म्हणत मी कधीच अशा सहा गाड्यात बसत नाही, पण आज मला स्वतःला एवढा अभिमान झालाय ना की न सांगता एवढे म्हणजे सांगू शकतच ना, माझ्या एवढा अभिमान वाटला की आज मी दो म्हणजे फायनल मध्ये पण मी आता या गाड्यामध्ये पण मी आखलू शकते असं म्हणा माझ्या घरच्या गाडीवर अभिमान वाटतो.
अ, म्हणजे कुठेतरी एक कॉन्फिडन्स आला. ज्याला तीन फेऱ्यांची मैदानं तुम्ही खूप कमी केले आहेत, पण आजपासून तुमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो वाढला, काय बोलाल?
आमचा मामा आहे ना, बैलांचा मालक आहे ना, त्याला माझा मामा आहे, दिल खुशी आहे. आम्ही बघा ना तुम्ही सगळे आम्ही लहान मुलं, मामा आला ना आज पण काय बोलतो जा तुमच्या डायरेक्ट जा घेऊन सांगतो.
आमची सर्व लहान पोरांची गाडी आहे म्हणजे ती प्रत्येक मैदानात बिंजोर मध्ये असतं.
आम्ही आम्ही एक मामाचा करतो का करतो.
तुम्हाला वाटेल ते करा, बाईला तुमचीच आहे. हाकला मस्त व्यवस्थित घरी.
अ,
आम्हाला पावती नव्हती भेटत, रात्री आम्हाला काहीतरी सहा वाजता पावती भेटली, तर आज आम्ही करून दाखवला.
नक्की
आज आमचं नाव दोन्ही बैलांनी पक्षाने आणि रायफलनी खूप गा गाजवला. म्हणजे गावाचं म्हणजे आमच्या मुंबईमध्ये आता गाव गावाचं नाव वाजवलं म्हणजे गाजवलं.
कुठंतरी मला वाटतं मागच्या वर्षी मैदान झालं ना, त्या आठवणी खूप राहिल्या, आजची ही तुमची आठवण पण राहत जाईल. काय बोलाल याविषयी?
हो, मागच्या मैदानात पण दुश्मनने नाही आणि गट काढलेला.
मागच्या वर्षी पण आम्ही गट पास केले.
गटपास केलेला.
हा
आणि मला वाटतं ते काही तुम्ही एक म्हणजे म्हणतात ना ते कुठेतरी श्रमपणाला लावले तुम्ही, आणि त्याच्यानंतर तुम्ही विचार केला की चला या वर्षी पण आपण एक नाद करूया, आणि तो तुम्ही नाद केला आणि तो गुलालात राहिला.
हो नाच केला.
आता पुढे काही पण होऊ दे, पण आता मगाशी जो तुम्ही गुलाल फेकला ना तो आनंद बघण्यासारखा होता. प्रेक्षक पण तिथं तुमच्या आजूबाजूला जमले, बैलांचा खूप सारा कौतुक झाला.
हो,
काय बोलाल?
ह्योच आनंद आहे आमचा. आम्ही आता किती काय नंबर येऊन दे, आम्ही बनून गुलाल उरवला. आता काय का ना दे, आम्ही खुश आहेत.
आम्ही खुश आहे.
खुश आहे.
आणि ज्या तुमच्या मैदान आपल्या सेमीमध्ये ज्या गाड्या होत्या ना त्या पण खूप चांगल्या गाड्या होत्या, त्यांच्याविषयी काय बोलाल?
टॉपचे होते टॉप. तर आता त्या टॉपचे होते, त्यांचं नाव नाही घेऊ शकत. आपले ते पायऱ्यात पण पळालेत, आपण त्यांच्या पायऱ्यात पळवले, त्याही आपल्याला बैल दिले, पण आपण आपल्या घरच्या गाडीने दाखवून दिला का आम्ही काय आहो.
बरोबर आहे.
पुन्हा पुन्हा कमी नाही.
आजच्या या मैदानाविषयी सांगा ना, मैदान काय कसं?
मैदान तर हो दोन वर्ष झाले आम्ही इथे येतो, दोन वर्ष एक एकदा गट काढला, आता आम्ही फायनलला राहिलो.
बरोबर आहे,
आम्ही पण काही खपलो नव्हतो, दाखवून दिला का आम्ही पण हाव.
आणि आम्हाला ही अपेक्षा पण नव्हती की आम्ही सेमी पास करू.
आता टॉपच्याच गाड्या होत्या
बरोबर आहे.
आता आता आम्हाला किती का नंबर येऊ दे, आम्हाला खूप गुलालाची अभिमान आहे.
समोर, आम्ही काय बोललो,
आता
गुलालाचा अभिमान आहे आणि मला वाटतं कुठेतरी आज तुमच्या पनवेल भागाचं नाव पण निघणार आहे इथं,
हो
पनवेल भागाचं पण नाव निघाला, आमच्या गावाचं पण नाव निघाला. आज एवन जोडीने नावच काढला. जेव्हा ओपन मैदान होते म्हणजे बिनजोडला तर नाव यांचं नावच होता, आता या यावेळेला तर यांचं नावच झालं. आता त्यावेळेला ओपन
नावच झाला.
आम्ही घरचीच गाडी पळवतो, आम्ही कोणाचं बैल मागत ना.
मैदानाला पक्ष आणि दुश्मन पलाचं, आता यावेळेला पक्ष आणि रायफल पलाते.
अं, कुठेतरी मला वाटतं पक्ष आणि दुश्मनी गाडी पालायची. आज दुश्मन जरी नसला ना तर त्याचा काम रायफल आणि करून दाखवलंय.
ते रायफल आहे. हा, अजून एक वासरू आहे घरी, तो पण ट्रेंडिंगला आहे, तो पण मोठ्या मोठ्या गाड्या खेळतो, त्याला पण आता काढू लगेच.
अं, मला वाटतं खूप कमी लोक आले आहेत, पण तुम्ही जो आनंद केला तो खूप चांगला होता.
आम्ही सर्व लहान लहान मुलं आलोय. आमची वरिष्ठ जरा जरा कार्यक्रम असल्यामुळे आली नाही. मामा पण ना आमचा आला मामा.
दादा एक सांग, दादा एक सांगायचं झालं ना, एकच लग्नाचं आहे, सगळी बिना लग्नाची.
रायफल विषयी सांगा आता थोडी माहिती.
आता रायफलनी तर लयच बिनजोड केल्या. आता आपण तुम्ही तर बघत असेल बाहेर घेता, आपण का नावच फिरवतो. आता ही गाडची गाडी बोलते बोलले आपण इथे पण आणायचा प्रयत्न केला, आज यशस्वी झालो.
आणि रायफल आता किती वय झालंय काय सांगशील?
आत्ता दुसरा आहे, आता मागच्या वर्षीच घेतले,
दुसरा आहे. मला वाटतं आजच्या या मैदानामध्ये घरचा साथ बोलून आज तुमचीच गाडी दिसते मला.
घरचा सज आमचाच आहे.
आणि खूप खूप अभिनंदन तुम्हाला. फायनलला नक्की जे पण काही होईल ते तुम्ही मान्य करा. आणि प्रेक्षकांना काय मेसेज देणार, कारण कुठेतरी प्रेक्षक आपले काही,
प्रेक्षक कमिटी तर एक नंबर अतिशय सुंदर आहे, त्यांचा काय मनापासून अभिमान वाटतो.
आणि प्रेक्षकांना काय तुम्ही सांगाल, कुठेतरी मध्ये मध्ये येतात प्रेक्षक.
प्रेक्ष आता आम्ही सेमी काढली तर लगेच घोलका झाला. आता गटाला तर आम्हाला कोण नव्हता इचरीत, खाली पण कोण नव्हता इचरीत, तिथं दुसरी मोठी मोठी बैला त्यांच्याच सोबत गोल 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 फिरत होती, तर आम्ही दाखवून दिलं सेमीला आम्ही काय आहो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
जाता आता शेवटचा प्रश्न घेईन दादा. अं, आता पाठीमध्ये मी बघतो ना खूप सारे प्रेक्षक आता मैदानामध्ये येतात, तर नक्कीच तुमची गाडी जर करायला आली तर प्रेक्षकांना काय आव्हान असेल?
प्रेक्षकांना एकच सांगितलं का तुम्ही उपकार करा आमच्यावर, आमची कडेने गाडी लागली का थोडा सपोर्ट करा आम्हाला.
बरोबर आहे, धन्यवाद.